राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, मंत्री छगन भुजबळ नाराज असून त्यांनी आपली नाराजी जाहीरपणे बोलून दाखवली आहे. मी तुमच्या हातातील काही लहान खेळणं आहे का? अशी संतप्त विचारणाही त्यांनी केली आहे. दरम्यान यावर आता उद्धव ठाकरेंनी भाष्य केलं आहे. छगन भुजबळांबद्दल आपल्याला फार वाईट वाटलं, असं त्यांनी नागपूरमधील पत्रकार परिषदेत म्हटलं. तसंच भुजबळ अधूनमधून आपल्या संपर्कात असतात असाही खुलासा केला. भुजबळांबद्दल मला फार वाईट वाटलं. अनेकांबद्दल मला आतून फार वाईट वाटत आहे. अनेक जण तिथे अपेक्षेने गेले होते. काही जणांना घट्ट झालेलं जॅकेट घालायला मिळालं. काही जण मात्र अद्यापही त्याची वाट पाहत असतील. त्या सर्वांबद्दल मी सहानुभूती व्यक्त करतो. सरकारची झाली दैना, त्यामुळेच तिथे चैना नाही. त्यामुळे वाहनही रेना हे त्यांचं म्हणणं योग्य आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. नाराज झालेलं कोणी संपर्कात आहे का, असं विचारण्यात आलं असता उद्धव ठाकरेंनी सांगितलं की, निरोप येत आहेत. त्यांना आता कळतंय की तुमची भूमिका बरोबर होती. अनुभव हाच उत्तम गुरु असतो. हा उत्तम गुरु त्यांना मिळाला आहे. त्यातून त्यांना शिकू द्या. सुधारे तर बघू. मला दोन हजार एकोणीसला अनुभव मिळाला. भुजबळांनी अद्याप संपर्क केलेला नसला तरी ते अधूनमधून माझ्या संपर्कात असतात, असा खुलासाही उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला. AjitPawar मंत्रिमंडळ विस्तारानंतर not reachable असल्यासंबंधी विचारण्यात आलं असता त्यांची ही जुनी सवय आहे. आता पहाटे कुठे आहेत बघा, असे ते म्हणाले. प्रत्येकाने आपल्या जाहीरनाम्यात दिलेली आश्वासनं पूर्ण करायला हवी. आता लाडकी बहिणीपेक्षा लाडके आमदार आणि नावडते आमदार अशी चर्चा सुरू झाली आहे. पहिल्या पाच महिन्यांचे पैसे जमा झाले आहेत. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून पुढील पैसे वाटायला लागू नये यासाठी स्थगिती आणली असं मला समजत आहे. आता निवडणूक संपली आहे. आचारसंहिता संपली आहे. जसं निवडणुकीच्या आधी महिलांची मतं मिळवण्यासाठी ही योजना आणून खात्यात पैसे टाकले, ती योजना तात्काळ सुरू केली पाहिजे. पंधराशे नव्हे तर एकवीसशे रुपये आणि मागील बॅकलॉग भरून काढला पाहिजे. आवडती नावडती बहीण न करता खात्यात जमा झाले पाहिजेत, असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत.